तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर बांधकाम कामगाराच्या पाल्यांना पहिली ते दहावीपर्यंत 2500 आणि 5000पर्यंत अनुदान मिळतं. परंतु यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज करताना काही कागदपत्रे अपलोड करावी लागतात. कागदपत्रे कोणकोणती अपलोड करावी लागतात, अर्ज कसा करावा लागतो, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुमचा पाल्य पहिली ते सातवी शिक्षण घेत असेल तर अशा पाल्याला 2500 रुपये मिळतात. त्याचप्रमाणे तुमचा पाल्य जर आठवी ते दहावी शिक्षण घेत असेल तर पहिली ते सातवी 2500 आणि आठवी ते दहावी 5000. हे अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अर्थात तुमची बांधकाम कामगार नोंदणी होणं गरजेचं आहे. बांधकाम कामगार नोंदणी झाली की त्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. लॉग इन कसं करावं, अर्ज कसा करावा, अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात, जी कागदपत्रे आहेत, उदाहरणार्थ मागच्या वर्षी तुमचा पाल्य जर शिकत असेल तर त्या पाल्याची उपस्थिती 75% होती का शाळेमध्ये, या संदर्भातील एक प्रमाणपत्र आहे. 75% उपस्थितीचं प्रमाणपत्र असं त्याला म्हटलं जातं. तर हे 75% उपस्थिती प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे बोनाफाईड, त्याचप्रमाणे हमीपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड इत्यादी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावे लागतात. यामधील जे 2-3 कागदपत्र आहेत, हमीपत्र, बोनाफाईड आणि 75% उपस्थितीचं प्रमाणपत्र, तर हे प्रमाणपत्र तुम्हाला मी अगदी PDFमध्ये या ठिकाणी देणार आहे. फक्त एका बटनावर क्लिक करायचं, डाउनलोड करायचं, प्रिंट काढायची, अगदी ओरिजिनल प्रमाणपत्र तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे फक्त माहिती सांगणार नाही तर कागदपत्र पण तुम्हाला PDFमध्ये उपलब्ध करून देणार आहे. फक्त तुम्ही आमच्या वेबसाईटवरती जा, त्या ठिकाणी मी डॉक्युमेंट सगळे ओरिजिनल ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला एक बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि डाउनलोड करा. तर ही सगळी प्रोसेस कशी आहे या संदर्भातील डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिष्यवृत्तीचा ऑनलाईन फॉर्म कसा सादर करावा या संदर्भात आपण सविस्तर माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 75% उपस्थिती प्रमाणपत्र, बोनाफाईड व hamipatra PDFमध्ये डाउनलोड कसे करावे. कारण 75% उपस्थिती प्रमाणपत्र, बोनाफाईड प्रमाणपत्र ही कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना लागणार आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करताना दिसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. मोबाईलवर जर तुम्ही शिष्यवृत्तीसाठी लागणारा अर्ज सादर करत असाल तर अशा प्रकारे बांधकाम कामगार वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. सुरुवातीला तुम्हाला 75% उपस्थिती प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर चालू वर्षाचे bonafide certificate अपलोड करायचे आहे. पाल्याचे आधार कार्ड आणि शिधापत्रिका ही ज्याची त्याच्याकडे असतेच, परंतु महत्त्वाचे म्हणजे 75% उपस्थिती प्रमाणपत्र, bonafide certificate ही कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. ही कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर छान, नसतील तर मोफत डाउनलोड करण्यासाठी Digital DG scolarship असा शब्द टाका आणि सर्च करा. मग अशी लिंक येईल, त्यावरती टच करताच या ठिकाणी हे पेज ओपन होईल. पेजला थोडे खाली स्क्रोल केल्यावर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 75% उपस्थिती प्रमाणपत्र बोनाफाईड प्रमाणपत्र, हमीपत्र याशिवाय तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन कसे काढू शकता या संदर्भातील लिंक या ठिकाणी दिलेली आहेत. यावरती क्लिक करून सर्व कागदपत्रे डाउनलोड करून घ्या, प्रिंट करा, त्यामध्ये योग्य ती माहिती भरा आणि परत एकदा स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीने अपलोड करून द्या, जेणेकरून तुमच्या मुलाला शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळेल. बांधकाम कामगार संदर्भात आम्ही एक स्वतंत्र वेबसाईट बनवलेली आहे, kamgar.digitaldg.in अशी लिंक सर्च करून देखील तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेसाठी, शिष्यवृत्ती योजनेसाठी लागणारी सर्व कागदपत्रे या ठिकाणी दिलेली आहेत. ठिकाणून देखील तुम्ही ही सर्व कागदपत्रे तुमच्या मोबाईलमध्ये, कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करू शकता. धन्यवाद.